भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. जगभरात भारताची ओळख वैविध्यपूर्ण अशीच आहे. आता यात आणखी भर पडणार आहे. याचं कारण पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार समितीनं दिलेल्या अहवालानुसार देशात सामाजिक विविधतेसाठी पोषक वातावरण होत असल्याचं दिसून येत आहे. काय आहे या अहवालात आणि कोणत्या लोकसंख्येत वाढ आणि घट झाली आहे हे या रिपोर्टमध्ये पाहूयात. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat डॉट कॉममध्ये आपलं स्वागत आहे. ई ए सी अर्थात Economic Advisory Council to the Prime Minister अर्थात पंतप्रधानांची आर्थिक सल्लागार समिती. या समितीनं एक अहवाल दिलाय. या अहवालानुसार देशात बहुसंख्याकाच्या तुलनेत अल्पसंख्याकाचा वाटा वाढल्याची माहिती देण्यात आली आहे. केवळ भारतातच नव्हे तर जगभरात बहुसंख्याकाच्या लोकसंख्येत घसरण होतीये. त्याचवेळी अल्पसंख्याकांची संख्या वाढत असल्याचंही या अहवालात नमूद केलंय. धार्मिक अल्पसंख्याकाचा वाटा देशव्यापी विश्लेषण नावाच्या या अहवालात देशातील एकूण लोकसंख्येत हिंदूंचा वाटा एकोणीसशे पन्नास ते दोन हजार पंधरा या कालावधीत सात पूर्णांक ब्याऐंशी टक्क्यांनी घटलाय, तर मुस्लिमांचा वाटा त्रेचाळीस पूर्णांक पंधरा टक्क्यांनी वाढलाय. त्यातून देशात विविधतेला प्रोत्साहन देण्यासाठी पोषक वातावरण असल्याचं या अहवालात म्हटलंय. देशातली शेवटची जनगणना दोन हजार अकरा मध्ये झाली होती आणि दोन हजार एकवीस मध्ये होणारी जनगणना अजूनही झालेली नाही. या अहवालात दिलेल्या माहितीनुसार एकोणीसशे पन्नास ते दोन हजार पंधरा दरम्यान भारतात अल्पसंख्याक लोकसंख्येत कोणत्या धर्माच्या लोकांमध्ये किती टक्क्यांनी वाढ झाली आहे हे ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. बहुसंख्याकाची लोकसंख्या पूर्वी चौऱ्याऐंशी पूर्णांक अडुसष्ट टक्के होती, आता ती अठ्ठ्याहत्तर पूर्णांक शून्य सहा टक्क्यांपर्यंत घसरली आहे. यात एकूण सात पूर्णांक ब्याऐंशी टक्क्यांनी घट झाली आहे. मुस्लिम लोकसंख्येचा वाटा एकोणीसशे पन्नास मध्ये नऊ पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्क्यांवरून दोन हजार पंधरा मध्ये चौदा पूर्णांक शून्य नऊ टक्के इतका वाढलाय. ख्रिश्चन लोकसंख्येचा वाटा सहा दशकांमध्ये दोन पूर्णांक चोवीस टक्क्यांवरून दोन पूर्णांक छत्तीस टक्क्यांवर गेलाय. शीख लोकसंख्येचा वाटा एक पूर्णांक चोवीस टक्क्यांवरून एक पूर्णांक पंच्याऐंशी टक्क्यांपर्यंत वाढलाय. बौद्ध लोकसंख्येमध्ये शून्य पूर्णांक शून्य टक्क्यांवरून शून्य पूर्णांक एक्क्याऐंशी टक्क्यांपर्यंत वाढ झाली आहे. भारतातील लोकसंख्येत जैन समाजाचा वाटा शून्य पूर्णांक पंचेचाळीस टक्क्यांवरून शून्य पूर्णांक छत्तीस टक्क्यांपर्यंत घसरलाय. त्याचवेळी पारशी लोकसंख्या शून्य पूर्णांक शून्य तीन टक्क्यांवरून शून्य पूर्णांक शून्य शून्य चार टक्क्यांपर्यंत कमी झाली आहे. गेल्या सहा दशकात शेजारच्या देशातील अनेक अल्पसंख्याक भारतात स्थलांतरित झालेत. भारतानं अशांना आश्रय दिलाय. जगभरातील दोनशे सदुसष्ट देशांचं विश्लेषण या अहवालात करण्यात आलंय. जगभरात बहुसंख्याकांच्या लोकसंख्येत घसरण होतीये. भारतातही त्यांची लोकसंख्या सात पूर्णांक ब्याऐंशी टक्क्यांनी घटली आहे. दक्षिण आशियातील शेजारच्या देशांशी तुलना केली तर त्यातील तफावत लक्षात येते. त्या देशांमध्ये बहुसंख्याकांचं प्रमाण वाढलेलं आहे. बांगलादेश, पाकिस्तान, श्रीलंका, भूतान आणि अफगाणिस्तानमध्ये अल्पसंख्याकांचं प्रमाण कमी होणं काही नवं नाही, कारण तिथले लोक तणावाच्या काळात भारतात येतात असंही या अहवालात नमूद आहे.
महत्त्वाची बाब म्हणजे या अहवालात दिलेल्या माहितीनुसार भारतीय उपखंडात बांगलादेशमध्ये बहुसंख्याक धार्मिक गटाचा वाटा अठरा टक्क्यांनी वाढलेला आहे. भारतीय उपखंडातली ही सर्वात मोठी वाढ आहे. एकोणीसशे एकाहत्तर साली बांगलादेशची निर्मिती झाली, पण तरी त्याआधी अस्तित्वात असलेल्या पाकिस्तानातील बहुसंख्य धार्मिक पंथाचा वाटा तीन पूर्णांक पंच्याहत्तर टक्क्यांनी वाढलेला आहे. एकूण मुस्लिम लोकसंख्येचा त्यांचा वाटा दहा टक्क्यांनी वाढलाय. एकंदरीत या अहवालात समाजातील वंचित घटकांसाठी योग्य वातावरण आणि सामाजिक पाठबळ प्रदान केल्याशिवाय त्यांच्या चांगल्या जीवनशैलीला प्रोत्साहन देणं शक्य नाही असा निष्कर्ष या अहवालात काढण्यात आलाय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबाबत तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.